जगात सर्वाधिक उष्णतेच्या शहरांमध्ये चंद्रपूरचे नाव पहिल्या तीनमध्ये येत असतं. आत्ताच शहरातील उष्णतामान 43 अंश सेल्सिअसच्या आसपास पोहोचले असून अजून एप्रिल, मे आणि जूनचा अर्धा महिना जायचा आहे. तोपर्यंत 45 ते 47 डिग्री तापमान हे हमखास जाणार यात काहीही शंका नाही. चंद्रपूर शहरासह जिल्हा आता चांगलाच तापू लागला आहे. सूर्यनारायण आग ओकत आहे. या उष्णतेमुळे चंद्रपूरकर हैराण झाले आहेत. दिवसाचा पारा 42 अंशापार जात आहे. परिणामी यंदाचा उन्हाळा अधिक तापदायक ठरत असल्याचे चित्र आता दिसू लागले आहेत. एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासूनच तापमान 43 अंशावर पोहोचले आहे. त्यामुळे आगामी मे महिन्यात काय होणार असा प्रश्न नागरिकांना सतावत आहे. सकाळी 10 वाजेपासूनच उन्हाची तीव्रता जाणवू लागते. दुपारी 12 वाजेपर्यंत चंद्रपूर शहरात मुख्य रस्त्यावर संचारबंदी सदृश परिस्थिती दिसते. अनेक नागरिक कामाशिवाय घराबाहेर पडणे टाळत आहेत. बाजारपेठातील गर्दीही कमी झाल्याचे दिसत आहे. वाढत्या तापमानामुळे नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असून नागरिकांच्या अंगाची लाही लाही होत असल्याने नागरिकांना एप्रिल हीटची झळ सोसावी लागत आहे. जिल्ह्यात अधूनमधून वातावरण बदल निर्माण होत असून हलक्या अवकाळी पावसाची हजेरी लागत आहे, तर दुसरीकडे सूर्य आग ओकत असल्याने नागरिकांना प्रचंड उकाड्याचा त्रास सहन करावा लागत आहे. एप्रिल महिन्यातच उष्णतेचा प्रचंड तडाखा सुरू असून पुन्हा मे व अर्धा जून महिना कसा असणार अशी चर्चा नागरिकात सुरू आहे.